नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे RadhikaPawar या यूट्यूब चॅनलवर. आज कारल्याची भाजी करण्याची रेसिपी आज मी शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यानंतर यामध्ये तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने मी तेल टाकलेलं आहे आणि कापून घेतलेले कारले यामध्ये टाकले आहेत. अशा पद्धतीने सर्व कारले यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये वरून मीठ टाकायचं, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने वाफून जातील. आणि यावर झाकण झाकून ते वाफत करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि दुसरीकडे मी पीठसुद्धा कालवून घेतलेलं आहे आणि मी आता चपात्या करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी चपात्या करत आहे. कारल्याची भाजी खायला सर्वांनाच कडू लागते, परंतु ती चांगल्या पद्धतीने बनवली तर ती अगदी छान अशी लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर नक्कीच तुम्हाला आवडेल. मी चपात्या करत असताना दुसरीकडे कारल्याची भाजी वाफत केलेली आहे, जेणेकरून ती शिजस्तोपर्यंत माझ्या सर्व चपात्या होऊन जातील. अशा पद्धतीने मी चपात्या करत आहे आणि त्यानंतर त्या शेकून घेत आहे. माझ्या मोबाईलचा बॅक कॅमेरा थोडासा खराब आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ ब्लर दिसत असेल. तुम्हाला माझा स्वयंपाक तसेच कारल्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने सर्व चपात्या करून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता माझ्या सर्व चपात्या झालेल्या आहेत. एकीकडे वाफत ठेवलेले कारले पूर्णपणे झालेले आहेत. आता आपण कारल्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. 2 चमचे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने तो भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये.
आणि त्यानंतर यामध्ये मिरची टाकायची आहे, हळद टाकायची आहे, त्यानंतर मसाला टाकायचा आहे आणि धने पावडर टाकायचे आहे. आणि पुन्हा ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शॅलो फ्राय केलेले कारले टाकायचे आहेत आणि ते मिक्स करून घ्यायचे आहेत आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून 5 ते 10 मिनटं ते पुन्हा गॅसवर ठेवायचं आहे. यानंतर तुम्ही बघू शकता माझी भाजी कशा पद्धतीने झालेली आहे. आता मी ते सर्व करते. तुम्ही बघू शकता माझी कारल्याची भाजी खूप सुंदर अशी झालेली आहे आणि ती खायलासुद्धा खूप छान लागते, अजिबात कडू लागत नाही आणि लहान मुलांनासुद्धा ती खूप आवडेल. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.